माझं नाव श्वेता आहे. माझं वय 17 आहे. माझी उंची खूपच कमी होती. मग मी डॉक्टरांकडे गेली. त्यांनी माझं हॉर्मोन स्टडी केलं आणि ते हॉर्मोन स्टडीमध्ये माझे हॉर्मोन ग्रोथ खूपच कमी होती आणि त्यातल्या त्यात मला PCODचा त्रास पण झाला होता. मग नंतर डॉक्टर मला सगळे बोलायला लागले की तुझी उंची काय वाढणार नाही. मग मी यूट्यूबवर वेगवेगळ्या डॉक्टरांचे व्हिडिओज बघितले, पण ते काय मला पटले नाही. मग मी डॉक्टर अरविंद सरांचे व्हिडिओज बघितले आणि त्यांच्या व्हिडिओमध्ये त्यांनी जे डिस्क्राईब केलं होतं ते मला फारसं पटलं आणि मग मी त्यांच्या क्लिनिकमध्ये गेली, त्यांची अपॉइंटमेंट घेतली आणि माझं ट्रीटमेंट सुरू झालं आणि माझ्या ट्रीटमेंटला आता 2 वर्ष व्हायला लागली आणि मला खूप चेंजेस दिसतात आहेत. माझी हाईट 144 सेंटीमीटरपासून 158 सेंटीमीटर गेली आहे आणि माझा PCODचा त्रास पण गेला आहे. मी त्यांची खूप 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 आभारी आहे. Thank you.